नमस्कार. आपण आजपर्यंत अनेक मंदिरे पाहिली असतील. ती मंदिरे देवांची, संतांची व थोर पराक्रमी व्यक्तींची असतील. पण आपण कधी एखाद्या सरकारी अधिकाऱ्याचे मंदिर पाहिले आहे का? कदाचित पाहिले असले तरी हे एका सरकारी अधिकाऱ्याचे मंदिर आहे हे माहीत नसेल. मग ही चरित्रकथा ऐका. मंगळवेढ्याचे श्री संत दामाजीपंत हे एक सरकारी अधिकारी होते, पण जनतेने त्यांना देवाचा दर्जा देऊन त्यांचे मंदिर बांधले. ते मंदिर मंगळवेढा तालुक्याचे ग्रामदैवत झाले. दामाजीपंत हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील एक थोर संत होते. ते मूळचे मंगळवेढ्याचे रहिवासी होते. 15व्या शतकातील दामाजीपंत हे विठ्ठलाचे भक्त होते. त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला होता. मंगळवेढ्यात अनेक संत होऊन गेले आहेत. त्यापैकी संत दामाजीपंत, चोखामेळा व कान्होपात्रा ही संत मंडळी अधिक प्रसिद्ध आहेत. बादशाह हसन गंगूने इसवी सन 1347मध्ये बहामनी राज्य गुलबर्गा येथे स्थापले. नंतर 1429मध्ये अहमदशहा बादशहाने बहामनी राज्याची राजधानी बिदर येथे आणली. अहमदशहा वल्ली या नावाच्या बादशहाने इसवी सन 1422 ते 1435 पर्यंत राज्य केले. सर्व बहामनी बादशहांमध्ये हा चांगला बादशहा होऊन गेला. त्यावेळी बिदर येथे दामाजी म्हणून एक कारकून दरबारात चमकला. मुसलमानी राज्य बिदरला असल्यामुळे हिंदू लोकांना आपला धर्म पाळण्यास फार अडचण येत असे. दरबारात मुसलमान नोकरांबरोबरच हिंदू लोकांचाही भरणा होता. पंढरपूर जवळील धार्मिक घरात दामाजी पंतांचा जन्म झाला होता. त्यांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव यांचा अभ्यास केला होता. शिवाय कुलकर्णी पदासाठी आवश्यक व्यावहारिक कौशल्यसुद्धा त्यांनी कमावले होते, कारण ते पंढरपूर जवळील मंगळवेढा तालुक्याचे कुलकर्णी होते. ते बिदरच्या बादशहासाठी सारा वसुलीचे काम करणारे अधिकारी होते. ते शेतकऱ्यांकडून धान्य रूपाने सारा वसूल करून तो सरकारी गोदामात ठेवायचे व त्याचा हिशोब ते बेदरच्या बादशहाला सादर करायचे. बादशहाच्या आदेशाप्रमाणे धान्य किंवा धान्य विकून आलेले द्रव्य बेदरला बादशहाकडे पोचवणे असे साधारण त्यांच्या कामाचे स्वरूप होते. दामाजीपंत आपल्या सच्छील कनवाळू स्वभावामुळे लोकप्रिय होते.
दामाजीपंतांना रोज तख्त महालात बसून दप्तर सांभाळावे लागे व काम करावे लागे. तेव्हा त्यांचे वय 25 होते. त्यांचा चेहरा श्रद्धाळू व भाविक दिसत असे. रोज स्नान करून कपाळावर मोठा गंध लावण्याची त्यांची प्रथा होती. दरबारात येतानाही ते कपाळावर टिळा लावून येत असत. त्यांची अंगकाठी व शरीरयष्टी कमावलेली होती. ते घोड्यावर बसण्यात पटाईत होते व ते दांडपट्टाही चांगला खेळत असत. त्यांचे मोडी अक्षर मोत्यासारखे वळणदार होते. त्यामुळे त्यांच्या कामावर त्यांचे वरिष्ठ खूप खुश असायचे. दामाजीपंतही प्रामाणिकपणे आपले काम करायचे. अहमद शाह वल्ली हे बादशाह चांगल्या स्वभावाचे असल्याने ते हिंदूंच्या अंगच्या गुणांचे कौतुक करायचे. एकदा दप्तरखान्यातील सर्व कारकून काम संपवून घरी निघून गेले तरी दामाजीपंत सायंकाळपर्यंत काम करत बसले होते. हे बादशहाने पाहिले. तो दामाजीपंतांना म्हणाला, अभी तक काम कर रहे हो? यावर दामाजीपंतांनी उत्तर दिले, आज का काम अब तक पूरा नहीं हुआ, वह पूरा कर रहा हूँ. हर रोज काम पूरा करके ही घर जाने की मुझे आदत है. हे ऐकून बादशहाला फार आश्चर्य वाटले व आनंदही झाला. मग त्याने दामाजीपंतांची बढती नायब तहसीलदार म्हणून केली. अहमद शाह वल्लीनंतर त्याचा मुलगा अल्लाउद्दीन दुसरा बादशाह झाला. तो पराक्रमी होता. त्याने बिदरचे साम्राज्य वाढवले. त्यावेळी दामाजीपंतास नायब तहसीलदार म्हणून सैन्याबरोबर जावे लागायचे. पुढे बादशहाने त्यांची नेमणूक मंगळवेढ्याचे सुभेदार व तहसीलदार म्हणून केली. वयाच्या 40व्या वर्षी पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्याचा योग दामाजीपंतांच्या आयुष्यात आला. पंढरपूरचा दिव्य सोहळा पाहून ते वारकरी पंथाचे अनुयायी झाले. मग ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त म्हणून धार्मिक गोष्टींकडे विशेष लक्ष देऊ लागले. गीतेच्या पठणाबरोबर ते ज्ञानेश्वरीचे वाचनही आवडीने करू लागले. दरबारातही हुशार व संत प्रवृत्तीचा अधिकारी म्हणून दामाजीपंतांची ख्याती झाली. त्यांची पत्नी सावित्रीबाई ही सुद्धा त्यांना अनुरूप होती. ती साध्वी, सुशील व पतिव्रता होती. त्यांना लिहिता वाचता येत असे. त्या त्यांच्या लहानपणी आईवडिलांना पोथ्या, पुराणे वाचून दाखवायच्या. त्यामुळे सावित्रीबाईंना रामायण व महाभारतातील गोष्टी चांगल्या माहीत होत्या. त्या श्रद्धाळू होत्या. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणे, दानधर्म करणे, सुगृहिणी म्हणून चांगला प्रपंच करणे वगैरे गोष्टी त्या व्यवस्थित पार पाडत. कोणीही व्यक्ती सावित्रीबाईंच्या घरातून विनमुख परत जात नसे.
पंढरपूर हे त्या काळी तीर्थक्षेत्र म्हणून फारसे प्रसिद्धीस नव्हते. तरी दामाजीपंत तहसीलदार म्हणून मंगळवेढ्यास आल्यापासून ते दर एकादशीला व एरवी पण सपत्नीक पंढरपूरला जात, चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेत. त्यामुळे मंगळवेढ्यातून मोठ्या प्रमाणात वारकरी मंडळी पंढरपूरला वारीसाठी जाऊ लागली. स्वतः दामाजीपंतांनी पांडुरंगाच्या भक्तीकरता लोकांना प्रोत्साहन दिले. त्यामुळे मंगळवेढ्यात भजनी मंडळी व वारकरी संप्रदाय यांचा फार मोठा प्रसार झाला. मंगळवेढ्याचा दामाजीपंतांचा वाडा हे वारकऱ्यांचे आश्रयस्थान झाले. पंढरीला जाणाऱ्या दिंडीतील लोक व भजनी मंडळी मंगळवेढ्यास जाऊन दामाजीपंतांचे दर्शन घेऊन मग पंढरपुरास जाऊ लागले. त्यामुळे दामाजीपंतांची दिवसेंदिवस संत म्हणून ख्याती वाढू लागली. तसेच दामाजीपंत तहसीलदार झाल्यापासून मंगळवेढ्याचा कारभार सुधारला. लोक सुखी व आनंदी झाले. बहामनी राज्य जरी असले तरी बिदरपासून मंगळवेढा दूर असल्याने मुसलमानांपासून होणारा उपद्रव कमी झाला व दामाजीपंतांच्या कारभारामुळे प्रजा सुखी व संतुष्ट झाली. पण इकडे बिदरला दुसरा अल्लाउद्दीन बादशहा मयत झाला व जालिम हुमायून शहा सत्तेवर आला. तो अतिशय जुलमी राजा होता. तो खूप क्रूर, विषयलंपट व राक्षसी स्वभावाचा होता. त्याने आपल्या भावास क्रूर भुकेल्या वाघाच्या तोंडी देऊन मारले होते. आपल्या विरुद्ध कोणी बोलत असल्याचा नुसता संशय आला तरी तो त्याचा शिरच्छेद करीत असे. त्याने हजारो लोकांना आपल्या किल्ल्यात आणून हाल हाल करून मारले होते. अशा या क्रूर राजेशाहीत बिदरपासून 120 ते 130 मैल लांब असलेल्या मंगळवेढ्याला दामाजीपंत तहसीलदार म्हणून सन 1458 ते 1460 पर्यंत काम करत होते. याच वेळेस दामाजीचा दुष्काळ म्हणून प्रसिद्ध असलेला 2 वर्षाचा दुष्काळ मंगळवेढ्याच्या आसपास पडला होता. पंढरपूरलाही लोकांचे दुष्काळामुळे खूप हाल झाले. तेथील चंद्रभागा नदी कोरडी पडली. लोक पाण्यावाचून तडफडू लागले. त्यांनी चंद्रभागेत पाण्यासाठी झरे काढले. मंगळवेढा व पंढरपूर परिसरात गुरेढोरे पाण्याविना अन्नाविना तडफडून मरू लागली. गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ आली.
लोक अगदी भिकेला लागले. हे पाहून दामाजीपंतांचे मन हेलावले. मग त्यांनी बिदरला दुष्काळाची हकीकत कळवली. पण जालिम हुमायून शहाला त्याच्याशी काहीही देणे घेणे नव्हते. तो जनानखान्यातील ऐशोरामात अगदी दंग होता. त्याची अनियंत्रित राजसत्ता ही कठोर व लहरी होती. दामाजीपंतांनी बादशहाकडे अनेक निरोप पाठवले. दरबाराकडूनही मदत मागितली, पण त्याचे काहीच उत्तर आले नाही. शेवटी त्यांनी मंगळवेढ्याच्या कोठारातील धान्य दुष्काळग्रस्तांना विकत देण्याची परवानगी मागितली, पण त्याचेही काहीच उत्तर आले नाही. आणि इकडे तर सर्व गोरगरीब जनता दामाजीपंतांकडे अन्नासाठी याचना करत होती, रडत होती. मग दामाजीपंतांनी विचार केला की बादशहाची धान्याची कोठारे धान्याने तुडुंब भरलेली असताना प्रजेने भुकेने तडफडून मरणे हे काही योग्य नव्हे. म्हणून त्यांनी आसपासच्या गावात दवंडी पिटवून सांगितले की सर्व लोकांनी सरकारी धान्य कोठारात येऊन आवश्यकतेपुरते धान्य न्यावे. लोकांनी दवंडी ऐकली. बादशहाला न विचारता दामाजीपंतांनी सरकारच्या कोठारातील धान्य लोकांना वाटणे सुरू केले. धान्य मिळतं म्हणून 12-12 मैल चालत लोक 100-200च्या जमावानं यायला लागले. त्यांच्या पोटाची सोय झाली होती. ते दामाजीपंतांना दुवा देऊ लागले. पण दामाजीपंतांवर जळणारे काही नतद्रष्ट लोक होतेच. त्यांनी दामाजीपंतांच्या या दातृत्वाची खबर बादशहा हुमायून शहाला कळवली. ही बातमी ऐकून बादशहा खूप संतापला. त्याने दामाजीपंतांना बेड्या ठोकून आपल्याकडे आणण्याचे फरमान काढले. बादशहा असे फरमान ज्यांच्यासाठी काढे त्यांचा मृत्यू अटळ असे, याची जाणीव दामाजीपंतांनाही होती. तरीसुद्धा जनतेच्या हितासाठी येईल त्या परिस्थितीला तोंड देण्याचे त्यांनी ठरवले. पण हा सर्व प्रकार सर्वज्ञानी पांडुरंगाने जाणला व भक्ताचे संकट निवारण्यासाठी त्याने एक युक्ती केली. मग साक्षात पांडुरंग बादशहाच्या दरबारात पोहोचले. त्यासाठी पांडुरंगाने एका महाराचे रूप घेतले. त्याने फाटकी वस्त्रे परिधान करून पाठीवर घोंगडे, हातात काठी, डोक्यावर मुंडासे, त्यावर मोहरांची मोठी थैली असा पेहराव केला. मी मंगळवेढ्याच्या दामाजीपंतांचा नोकर विठू महार आहे असं सांगत त्याने आपण कोठारातील धान्याच्या पैशांचा भरणा करण्यासाठी आल्याचे सांगितले. एवढंच नव्हे तर पांडुरंगाने डोक्यावरील थैली काढून ती भर बाजारात उघडली.
व त्यातून मोहरांचा प्रचंड ढीग खाली पाडला. हे पाहून बादशाह व त्याचे सरदार यांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. मग पांडुरंगाने मोहरांचा भरणा करून त्याची पावती घेतली व लगेच पांडुरंग दरबारातून अदृश्य झाले. नंतर बादशहाचे लोक दामाजी पंतांना घेऊन दरबारात हजर झाले. तेव्हा पांडुरंगाने दिलेला नजराणा पाहून बादशाह खूप खुश झालेला होता. त्यामुळे त्याने दामाजी पंतांचा सत्कार केला. स्वतः देव दामाजी पंतांच्या मदतीला आल्याचे पाहून बादशहाला आपल्या चुकीची जाणीव झाली व त्याने दामाजी पंतांची माफी मागितली. मग बादशहाने विठू महाराचे रूप परत बघण्याची इच्छा व्यक्त केली. मग दामाजी पंतांसाठी पांडुरंगाने परत एकदा विठू महाराच्या रूपात बादशहाला दर्शन दिले. त्यामुळे बादशहा सद्गदित झाला. आपल्यावरील संकट टाळण्यासाठी पांडुरंगाला महार होऊन आपल्या चाकराचे काम करावे लागले. पांडुरंगाला आपले प्राण व अब्रू वाचवावी लागली याचे दामाजीपंतांना फार वाईट वाटले. त्यांचा कंठ दाटून आला. मग बादशहाने दामाजीपंतांना सन्मानपूर्वक मंगळवेढ्याला पाठवले. पुढे दामाजीपंत नोकरी सोडून आपल्या कुटुंबासह पंढरपूरला आले व तेथे त्यांनी विठ्ठल भक्तीत आपले उर्वरित आयुष्य घालवले. नंतर दामाजीपंत शके 1482 मध्ये मरण पावले. मग त्यांच्या भक्तांनी त्यांची समाधी बांधली. नंतर शिवाजी महाराजांचा धाकटा पुत्र राजाराम याने तेथे घुमटवजा छोटे मंदिर बांधले. त्यात विठ्ठल, रखुमाई व दामाजी पंतांची मूर्ती स्थापन केली. आज येथे संत दामाजी संस्था 1 एकर 19 गुंठे जागेवर आहे. येथील दामाजी पंतांच्या मंदिराला मोठा सभामंडप आहे. येथे दररोज 200-250 लोकांना जेवण दिले जाते. येथे 12 महिने अन्नछत्र चालवले जाते. चैत्री, आषाढी, कार्तिकी व माघवारीला येथे येणाऱ्या वारकऱ्यांना निवासासाठी 2 मजली इमारत बांधलेली आहे. येथे वारकऱ्यांना भात, भाकरी, भाजी व मिष्टान्नाचे जेवण दिले जाते. येथे अनेक धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. या सगळ्याचा खर्च भक्त व दानशूर लोकांच्या देणग्यांमधून भागवला जातो. सरकारी अधिकार्याचं मंदिर आणि तेही एखाद्या तालुक्याचं ग्रामदैवत असल्याचं राज्यातलं हे दुर्मिळ उदाहरण आहे.
श्री दामाजीपंत महान विठ्ठल भक्त होऊन गेला एक संत मंगळवेढे गावी. दामाजीची कहाणी दानधर्माचे प्रतीक म्हणोनी, दुरितांचे दुःख जाणोनी ग्रहण करावी सर्वांनी. श्री संत दामाजीपंत महाराज की जय. ही चरित्रकथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.